नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा अचूक हवामान अंदाज. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकरी मित्रांनो, आज आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आजपासून राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत उष्णतेची तीव्र लाट येणार आहे. तापमान अगदी बेचाळीस, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इथपर्यंत राहणार आहे, ते दहा तारखेपर्यंत. शेतकरी मित्रांनो, अकरा आणि बारा तारखेला राज्यामध्ये पाऊस नाही, मात्र अंशतः वातावरण हे ढगाळ होणार आहे. परंतु ज्या ठिकाणी कॅनलला पाणी आलेलं आहे, नदीला पाणी आलेलं आहे, धरणातून पाणी सुटलेलं आहे, त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस देखील पडू शकतो. हे आहे बारा तारखेपर्यंत. पुन्हा तेरा तारखेला पूर्णपणे दिवस कोरडा असेल, परंतु चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरण हे खराब होणार आहे. संपूर्ण राज्यात वातावरण ढगाळ असेल आणि वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे. राज्याच्या जे दक्षिण जिल्हे आहेत तिथून याला सुरुवात होईल आणि हळूहळू दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ येथील जिल्ह्यांना हा पाऊस त्यावेळी झालेला आपणास दिसून येणार आहे. सध्या तरी अनेक मॉडेलच्या आधारे हे असंच दिसून येत आहे. कारण यावेळेस कसं आहे की ज्या भागात मागच्या मॉडेलनुसार पाऊस दाखवत नव्हता त्या भागात हा पाऊस मात्र नक्की असणार आहे, कारण तापमान वाढल्याने असा हा पाऊस येतच असतो. शेतकरी बांधवांनी आपलं कांदा, गहू, मका, हरभरा सर्वच पिके काढण्यास आलेली असतील तर काढून घ्यायची आहेत, कारण अधिक तापमान वाढल्यानं असा अव अवकाळी पाऊस हा येतच असतो. शेतकरी मित्रांनो, या उष्णतेच्या लाटेमध्ये आपण आपल्या पिकांची काळजी घ्यायची आहे. मुळी आपली कोरडी पडणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण जर मुळी कोरडी पडली तर पिकासाठी धोकादायक आहे. त्यासाठी पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन देखील करायचं आहे. यासाठी आपण भारत कृषी सेवेच्या वॉटर मीटरचा वापर करायचा, जेणेकरून जेवढं पिकांना पाणी लागतंय आपण तेवढं निश्चितपणे व्यवस्थित देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा हा हवामान अंदाज शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. आपण देखील याचा फायदा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.